हिंदू समाजाला विश्वासात न घेता गट नंबर एकोणीसशे तीनचा वाद मिटवता येणार नाही भरत भगत कुंभोज येथील गट नंबर एकोणीसशे तीनमध्ये गेली ऐंशी वर्ष हिंदू मुस्लिम जागेचा वाद सुरू आहे पण कुंभोज ग्रामपंचायत ग्रामसभेमध्ये हिंदू समाजाला विश्वासात न घेता जागेचा विषय मिटवण्यात आला हिंदू समाजाची जागा असताना हिंदू समाज हा या जागेपासून वंचित का याबाबत खुलासा करावा अशी मागणी मराठा समाजाने ग्रामपंचायत कार्यालय येथे एकत्र येत पत्राद्वारे केली आहे हिंदू समाजाचे दिवंगत नेते कैलासवासी आकाराम कदम तुकाराम तोरसकर बाबू रकरखे यांनी एकोणीसशे पंचेचाळीस पासून या, या जागेबाबत न्यायालयीन लढ्याची सुरुवात केली त्यानंतर तो लढा कैलासवासी मारुती रोहिले मामा दादा कदम भगवान जाधव दत्तामामा गवंडी अशोक तोलसकर संभाजी माने वसंत कांदेकर यांनी चालू ठेवला हा इतिहास आहे पण सर्वाचा विचार न करता फक्त ग्रामपंचायतने मालकी सात बारा हक्क सांगत आणि बाजारपेठचे कारण देत तोडका काढला तसेच हा वाद मिटवण्यासाठी पर्यायी जागा गट नंबर एकोणीसशे एकोणसाठ या जागेचा ठराव मुस्लिम समाजाला दिला आहे तो हिंदू समाजाला विश्वासात न घेता दिला आहे त्या ठरावाला विरोध नाही पण गटनंबर एकोणीसशे तीनचे प्रकरण न्यायप्रविष्ट असताना त्याची कायदेशीर बाजू न समजून घेता घाई गडबडमध्ये ग्रामपंचायतकडून ठराव दिला आहे हे चुकीचं आहे असे मराठा समाजाचे मत आहे अजून एक गोष्ट गट नंबर एकोणीसशे एकोणसाठ या जागेवरती मराठा समाज फाऊंडेशन यांनी जागेची मागणी केली असता त्या मागणीचा विचार न करता ती जागा मुस्लिम समाजाला व माळी समाजाला ठराव घालून देऊ केली यावरती देखील मराठा समाजाचा आक्षेप आहे याबाबत ग्रामपंचायतने विचार न केल्यास त्या जागेबाबत पण कायदेशीर मार्गाने आम्ही लढू असा इशारा मराठा समाजाने दिला आहे यावेळी अध्यक्ष भरत भगत उपसरपंच सागर कांदेकर ॲडव्होकेट अमर घोरपडे बाळासाहू शिंदे दीपक पोवार स्वराज किबिले डॉक्टर सत्यजित तोरसकर राजू भगत जयराम मिसाळ विश्वजित माने काकासाहू मिसाळ संदीप तोरसकर दीपक माने दक्षरथ मिसाळ अनिल सह, मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी नंदिनी चव्हाण कुंभोज